नमस्कार ताईंनो, मी कल्याणी माझ्या चॅनलवर तुमचे परत एकदा खूप मनापासून स्वागत करते. तर नवरात्रीचा आज तिसरा दिवस म्हणजे बुधवार, रंग निळा. तर आज सकाळीच मला आहे ना पहिली ऑर्डर आली, ती होती साबुदाणा खिचडी विथ साबुदाणा वड्याची. साबुदाणा खिचडी आपली तयार झाली, तर पहिले कंटेनरमध्ये भरून घेतली. त्यावर चिवडा जो आहे ना तो थोडासा घातला, लिंबू दिला आणि पॅकिंग करून घेतली. त्यानंतर इथे पहा साबुदाणा वडा देखील आपला तयार आहे. तर दोन साबुदाणा वडे आपल्याला एका प्लेटमध्ये आपण देतो. जम्बो साबुदाणा वडा आहे आपला. पहिले ना साबुदाणा खिचडी पॅक करून घेतली. त्यानंतर लगेच साबुदाणा वडे जे आहे ना ते टिश्यू पेपर असे काढून ठेवते. पाहू शकता वडा केवढा आहे ते. त्यानंतर ते देखील दोन असं बॅगमध्ये भरून घेतला आणि पॅकिंग करून घेतली. खाली तुम्हाला चटणी देखील दिसत असेल, तर वड्याबरोबर आपण चटणी देखील देतो. साबुदाणा खिचडी कंटेनरला पहिले जे आहे ना चिकटपट्टी लावून घेतली आणि असं पेपर बॅगमध्ये भरून घेतली. पहिले सर्व भरून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये नोट्स देखील टाकली. कटलरीमध्ये टिश्यू पेपर आणि चमचा यामध्ये दिला. त्यानंतर हे देखील आपण यांना चिकटपट्टीने पॅक करून घेतलं आणि खाली जे डिलिव्हरी करणारे दादा आहे त्यांच्याकडे आपण देऊन येणार आहोत लगेच फटकन. तर थोडाच टाईम असतो, तेवढ्याच टाईममध्ये आपल्याला सर्व मॅनेज करावं लागतं. बऱ्याच ताईंनी आपल्याला प्रश्न विचारला आहे Cloud Kitchen कसं चालू करावं, तर यावर मी लवकरच व्हिडिओ घेऊन येणार आहे. पण सध्या नवरात्रीच्या ऑर्डर चालू आहे ताईंनो, त्यामुळे तेच तुम्हाला दाखवते आहे. त्यावर नक्कीच मी निवांत बसून असा एक व्हिडिओ घेऊन येणार आहे. आपल्या लाईव्ह देखील आहे, लाईव्हला देखील येत जा. ज्यांना काही प्रश्न असेल ना तर लाईव्ह शक्यतो मी 5:30-6च्या दरम्यान घेत असते. आधी कम्युनिटी पोस्टला पोस्ट करत असते. ठीक आहे, तर खाली पटकन गेले आणि डिलिव्हरी करणाऱ्या दादांकडं हे आपण देऊन आलेलो आहोत. Thank you.